नमस्कार मंडळी, मी डॉक्टर सीमा देवीदास रांगणेकर. तन्वी नाईक यांच्या यूट्यूब चॅनेलवर, आयुष्य खूप सुंदर आहे हे चॅनल आहे त्यांचं, त्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. मी 8 भावंड, सगळी भावंड A to Z. त्यावेळेला पालघर तालुक्यात कॉलेज नव्हतं, त्यामुळे मोठा भाऊ मॅट्रिक, धाकटी बहीण सुद्धा मॅट्रिक, म्हणजे आम्ही सगळेजण 11वी मॅट्रिक झालो. माझं लग्न 19व्या वर्षी झालं. त्यावेळेला कसं लहान वयात लग्न करायचे, तरीसुद्धा 19व्या वर्षी माझं लग्न झालं आणि माझा संसार व्यवस्थित चालू होता. मुलं बाळं झाली, सगळं झालं, सासू सासरे होते, भरलं कुटुंब होतं. पण अचानक ह्यांना हार्ट अटॅकने ते गेले आणि त्यावेळेला मी तरुणच होते तसे, पण सगळं संसाराची जबाबदारी माझ्यावर आली. काय करायचं, तरी एकत्र कुटुंबामध्ये असल्यामुळे त्यामुळे तेवढं नाही जाणवलं. पण मी डिप्रेशनमध्ये गेले. का तर मला हा अचानक धक्का होता आणि मला तो धक्का सहन झाला नाही आणि मी डिप्रेशनमध्ये गेले, आजारीच झाले. मला काही कळत नव्हतं, माझ्या घरी कोण येतं, मला कोण काय विचारतं, हे काही मला कळत नव्हतं. असं असताना माझ्या मैत्रिणी मला भेटायला येतच होत्या. त्यात दोघीजणी मैत्रिणींनी म्हटलं, हिला आपण ॲक्युप्रेशर सेंटरवर घेऊन जाऊया, कारण डॉक्टरांच्या औषध पाण्याने सुद्धा मला काही बरं वाटत नव्हतं. तर त्या दोघीजणी घेऊन गेल्या मला आणि तिथून माझी ॲक्युप्रेशरची ट्रीटमेंट चालू झाली. त्याच्यात मला बरं वाटायला लागलं आणि त्याच्यात मला रसही यायला लागला त्या ॲक्युप्रेशरच्या थेरपीमध्ये. तर मी तिथे रमले. मी नेहमी हे घ्यायला जायची ट्रीटमेंट आणि त्याच्यानंतर तिथे बोर्ड लागला की हा क्लास चालू होत आहे ॲक्युप्रेशरचा, ज्याला जॉईंट व्हायचं असेल त्याने व्हायचं. आणि मी तिथे जॉईंट झाले. तिथून माझ्या जीवनाला सुरुवात झाली आणि मी चांगलं, मला त्याच्यात गोडी वाटायला लागली म्हणून मी तिथे ॲडमिशन घेतली आणि मी नॅचरोपॅथीच्या क्लासला सुरुवात केली. तर ते ॲक्युप्रेशर आमचा बेस म्हणजे मुख्य म्हणजे ॲक्युप्रेशर हे आहे. ॲक्युप्रेशर केल्यानंतर नवीनभाई सरांनी सगळ्यांना सांगितलं की आम्ही नॅचरोपॅथीचा क्लास करणार आहोत, तर तुम्ही या. आणि मला सांगितलं, सीमा तू विशेष यायचं आहे, तुला हा सगळा कोर्स करायचा आहे. पण माझी खूप तारांबळ होत होती, घर सांभाळून शिक्षण करायचं, तरीसुद्धा मी जिद्द सोडली नाही. मी इथून मालाडला रोज जायचे संध्याकाळी आणि तिथून येऊन मग घरचं स्वयंपाक पाणी करून, मुलाबाळांचं करून सगळं असं शिक्षण चालू केलं. आणि मी ॲक्च्युली 2-2.5 वर्षांनी नॅचरोपॅथीचा कोर्स पूर्ण केला आणि मी माझ्या घरी किंवा पेशंटकडे जाऊन ट्रीटमेंट द्यायला लागले.
असं हे जीवन चालू असताना माझं शिक्षण पूर्ण झालं नॅचरोपॅथीचं आणि मी ट्रीटमेंट द्यायला सुरुवात केली. पहिल्यांदी एक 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 करता करता बांद्राला माझी एक मैत्रीण होती, तिच्या घरी गेले तर तिने मला सांगितलं की असं असं एक क्लायंट आहे, त्यांना ट्रीटमेंट द्यायची आहे. तर मी गेले तर बघितलं तर मनोज कुमार. मनोज कुमारांना त्यांनी माझं स्वागत केलं आणि मी त्यांना ॲक्युप्रेशर पॉईंटची ट्रीटमेंट दिली. त्यांना खूप बरं वाटलं. मग त्यांच्या घरात त्यांची बहीण, त्यांची बायको, सगळे ते माझे पेशंट झाले आणि मी नेहमी त्यांच्याकडे जायला लागले. त्यांना ॲक्युप्रेशर पॉईंटची ट्रीटमेंट वगैरे द्यायला लागली आणि असं माझं अर्थार्जनसुद्धा सुरू झालं आणि मनोज कुमारांच्या ओळखीने पाली हिलचे सगळे माझे पेशंट झाले. मी हे शिकत असताना माझ्याबरोबर फॉरेनची दोन मुलं होती. ती सरांच्या ओळखीच्या, सरांची मुलं फॉरेनला होती, त्यांच्या ओळखीच्याने इथे शिकायला आले होते. आता माझ्यानंतर माझे इथे ट्रीटमेंट आमची चालू झाली, पण त्या मुलाने तिकडे जाऊन केंद्र काढलं आणि आपली नॅचरोपॅथीची ट्रीटमेंट चालू केली. आमचे सरसुद्धा दर 6 महिन्याने तिथे जायचे, ट्रीटमेंट द्यायची. पण आपलं हे मूळ, ऋषी मुनींनी पेरलेलं जे मूळ आहे ते आपल्या इथे आहे. ते मुळातून कुठचाही रोग बरा करतात. झाडाची औषधं, पाला वगैरे ही औषधं, गोळ्या वगैरे घेऊन काही बरं होत नाही. बरं झालं तरी ते तेवढ्यापुरते असतं, दबलं जातं. पण आमची ही विद्या अशी आहे की मुळातून रोग काढून टाकायचा. आणि हे करताना आमचं शिक्षणच असं आहे की ते सोशल वर्कच आहे. लोकांना मदत करणं हे मुख्य मुद्दा आहे. आता एक श्रीमंत पेशंट आहे आणि एक गरीब, म्हणजे की तो देऊ शकत नाही त्याची फी वगैरे, तर आम्ही काय करतो, श्रीमंतांच्याकडनं फी व्यवस्थित घेतो, पण त्या गरिबाला फुकट ट्रीटमेंट देतो आणि त्याचा रोग बरा करतो. हे आमचं सोशल वर्क. नॅचरोपॅथी म्हणजे काय? नेचरच्या म्हणजे निसर्गाच्या बरोबर जाणं हे नॅचरोपॅथी. तर निसर्ग हल्ली आपण काय करतो, टेबलावर बसायचं, जेवायचं, मांडी घालणं नाही, त्यामुळे गुडघेदुखी सुरू झाली. असं म्हणजे वेगवेगळे डिसीज सुरू होतात ते आपल्या बिहेवियरने. तर मला असं सांगायचं आहे की तुम्ही निसर्गाच्या बरोबर राहा. बरोबर राहणं म्हणजे काय? एक तर आपण पाणी पितो, एक थेरपीज असतात त्या, एक वॉटर थेरपी घ्या ना. तर वॉटर थेरपी, साधं पाणी कसं प्यायचं हे सुद्धा आपल्याला माहिती नाही. आमच्या नॅचरोपॅथीमध्ये सकाळी उठून विथ सलायवा, म्हणजे चूळ न भरता, ब्रश न करता पाणी प्यायचं आणि ते सुद्धा ॲट ए टाईम बसून व्यवस्थित घोट घोट घेऊन 1 ते 1.5 लिटर पाणी प्यायचं. त्याच्यानंतर अर्ध्या पाऊण तास काही नाही करायचं, चहा नाही, काही नाही. त्याच्यानंतर तुम्ही चहा घ्या, नाश्ता घ्या, काहीही करा. ही एक थेरपी झाली, वॉटर थेरपी. नंतर मग जेवणाबरोबर पाणी नाही प्यायचं, बरोबर आहे. जेवणानंतर नाहीच पाणी प्यायचं. पण तुम्हाला समजा उचकी लागली, मग काय करणार हो? मग त्यावेळेला थोडं पाणी प्यायलाच पाहिजे. ठसका लागला तर थोडं पाणी प्यायचं. आणि ते सुद्धा जर तुम्ही गरम पाणी घेतलं जेवणाबरोबर तर अतिउत्तम. जेवणाबरोबर हां, ते अतिउत्तम असतं. कारण आपल्या शरीरात गेल्यानंतर जो जठराग्नी तयार होतो तिथपर्यंत जायला थंड पाणी अग्नीवर ओतायचं नाही, म्हणून तो गरम घ्यायचा. अग्नी विझतो, जठराग्नी निर्माण झालेला असतो ना अन्न पचवण्यासाठी, तो विझू द्यायचा नाही, म्हणून तो गरम पाणी प्यायचं, असं आमचं म्हणणं आहे नॅचरोपॅथी डॉक्टर. आणि मुख्य म्हणजे काय, पाय ठेवावे गरम, पोट ठेवावं नरम आणि डोकं ठेवावं गारम. गारम म्हणजे थंड. हा पहिला नियम आहे. तो नियम तुम्ही फॉलो करा. त्यांनी म्हणजे आपल्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत छोट्या मोठ्या, उठणं बसणं, मांडी घालून बसा ना तुम्ही जेवताना. पूर्वी कसं आपण पाट पाणी म्हटल्यानंतर पाट घेऊन पाटावर मांडी घालून बसणं, ताट घ्यायचं समोर, असं जे आपलं भारतीय पद्धत आहे. पण आता आपण फॉरेनचं सगळं घेतलं आहे ना, टेबलावर बसून जेवायचं, मग ते पाय कडकच्या कडक राहतात आणि तिथे ते गुडघेदुखी, पायदुखी वगैरे चालू होते. ह्या सगळ्या नॅचरोपॅथीच्या गोष्टी आहेत. म्हणून तुम्ही नॅचरबरोबर, निसर्गाबरोबर राहा. सगळ्या गोष्टी निसर्ग जे करतो, आता साधू संत चालत चालत, आता आपण चालत नाही, रिक्षा करतो, हे पण चुकीचं आहे. माणसाने चढ उतार केलं पाहिजे, चाललं पाहिजे. तुमचे जर पाय दुखतात, आणि सॉरी हा, डॉक्टरांची माफी मागून सांगते, डॉक्टर सांगणार तुम्ही हे करू नका, ते करू नका, पण तेच करायचं असतं, हे मी तुम्हाला सांगते. म्हणजे तुम्ही जिने चढू नका, पाय तुमचे गुडघे दुखतात तर चालू नका, असं नाही. तुम्ही चाला, भरपूर चाला, मांडी घाला, वज्रासनात बसा. वज्रासनात अतिउत्तम, अन्न पण चांगलं पचतं आणि आपल्याला शारीरिकदृष्ट्या ते योग्य असतं. तुम्ही मला नॅचरोपॅथीवर बोलायला सांगितलं ना, तर मी भरपूर तुम्हाला टिप्स देईन. कधी कोणाला जर लागलं तर पाहिजे तर माझा नंबर घ्या, मी देईन तुम्हाला. आणि काय लागलं तर मला फोनवरनं सुद्धा विचारा, फुकट देईन सल्ला, सल्ल्याचे पैसे नाहीत.
आणि काय काय वेळेला ट्रीटमेंट पण आमची फुकटच असते हो. आम्ही सोशल वर्क करतो. सगळ्यांना काय सगळ्या गोष्टीत पैसे काढायचे, पैसे काय करायचे आहेत आपल्याला, जेवढे हवेत तेवढे हवेत, नाही असं नाही, आपल्या पण गरजा आहेत, पण अति कोणाची मुंडी मोडून पैसे वगैरे घ्यायचे हा आमचा धर्म नाही. गोष्टी आहेत ग. तुमचं समजा अंग दुखलं तर आपण काय म्हणतो, हात लावू नको, दुखतं दुखतं मला. पण नाही, ते दुखतंय ना तिथेच दुखवायचं, चेपायचं चांगला अगदी हात. तुमचं जर इथे फ्रोजन शोल्डर झाला, हात वरती नाही गेला तर तो वरती जबरदस्ती न्यायचा. जात नाही म्हणून वरती न्यायचा नाही असं नाही. मी बऱ्याच जणांचं असं बघते, नाही का माझा हात दुखतो वरती जात नाही. मग मी लगेच ते त्यांना दाखवते की कसा वरती जात नाही, पण त्याच्या आधी त्याला ट्रीटमेंट द्यायची की हात वगैरे हे दाबायचे असतात, हात पाय आपले. आणि पूर्वीचे असंच असं ना, म्हाताऱ्या माणसांना नातवंड मुलं पाय चेपून द्यायचं, हे चेपणं होतं. म्हणजे जे आपलं पूर्वी पूर्वजांनी जे केलंय तेच परत येत आहे. आणि आपल्याला आता शास्त्रोक्त पद्धतीने आपण करतो. पूर्वी कसं आजोबांनी केलं, बापांनी केलं, बापांनी केलं, मुलांनी केलं, असं ते चालत रूढी परंपरा आलेलं आहे. पण त्याच्यातही खूप फायदा आहे सगळ्या गोष्टीचा. आता अंग चेपणं ह्याच्यात काय कमी काही नाही, त्याने उलट तुमचे ॲक्युप्रेशर पॉईंट दबले जातात. तुमचं आता आपलं हृदय आहे, किडनी आहे, हे आपल्याला दिसतं का त्याला काय झालंय ते? पण कधीतरी काहीतरी होतं ना. किडनी म्हटल्यानंतर लघवीचा त्रास होतो, हार्ट म्हटल्यानंतर कुठेतरी छातीत दुखणं वगैरे होतं. पण त्याला जर तुम्ही पॉईंट दिलं, आता मुख्य म्हणजे त्याला पॉईंट कसं द्यायचं, तर मसाज हे सर्वात उत्तम आहे. मसाज ही फॅशन नाही आहे किंवा तुमची चैन पण नाही आहे. मसाज ही जरुरी गोष्ट आहे, तुम्ही कराच ती. कारण त्याचे ते कसं असतं, प्रत्येक नसेवरनं आमचा म्हणजे अर्थात आमचा शास्त्रीय मसाज असतो, हार्टकडे रक्त न्यायचं असतं. ह्या ज्या बायका बाळंतपणाच्या वगैरे जे करतात ना, त्या आपल्या परीने करतात, पण ते मी बघितलेलं आहे ते रॉंग आहे. पण तरीसुद्धा शरीरावरनं हात फिरतो एवढं खूप झालं. तर आमचा मसाज असा असतो की आम्ही पायाच्या बोटापासून चालू करतो ते डोक्यापर्यंत. हार्टकडे ब्लड सर्क्युलेशन गेलं पाहिजे आणि ती एक थेरपी आहे. मसाज हा मस्ट आहे, घ्यायलाच पाहिजे. आता मला माझी मैत्रीण दुबईला गेली, आम्ही दोघी एकमेकीला मसाज करायचो, ती मला करायची, मी तिला करायची. पण तीच आता दुबईला गेल्यामुळे माझा मसाज थांबलेला आहे. आता काय करायचं तोच मी प्रश्न पडला आहे मला. मी नेहमी मसाज तर घेतेच, आता मला कुठून तरी दुसरी सोय करावी लागणार आहे. पण मसाज हा घ्यायचा आणि नॅचरोपॅथी मसाज. मी तर वर्षाकडे आमच्या एक बाई यायची मसाज करायला, पण तिला आवड होती. तिने माझ्याकडनं सगळं शिकून घेतलं, कारण ती आम्हाला करायची आणि ती करते. तिचे इतक्या आता झालं आहे पेशंट की तिला इतकी तिची कमाई तर झालीच आहे, पण तिला वेळ पण नसतो जेवायला, इतकं ती सगळं करते. कारण ती शास्त्रोक्त मसाज करते. मी तिला शिकवलेलं आहे. अडाणी बाई आहे, लिहिता वाचता सुद्धा येत नाही, पण मी जसं करते तसं ती करते, त्यामुळे तिचा मसाज उत्तम आहे. आमच्या ह्याच्यात नॅचरोपॅथीमध्ये योगा हा प्रकार एक आहे, म्हणजे बऱ्याच थेरपीज आहेत, त्याच्यात योगा पण आहे, पण आमचा योगा वेगळा असतो. जेणेकरून त्या योगाने तुमचे ॲक्युप्रेशर पॉईंट दबले गेले पाहिजेत. अशा प्रकारे आम्ही आता सूर्यनमस्कार आहे, तो असं साधा मला स्वतःला घालता येत नाही आहे, कारण का इतका कठीण आहे. बोटावर भार आपला द्यायचा आणि सूर्यनमस्कार घालायचा, तो वेगळा सूर्यनमस्कार आमचा आहे. एरवी लोक घालतात, पोटबीट जमिनीला टेकतात. आमचं म्हणजे फक्त पाय आणि हात एवढंच जमिनीला टेकवायचं, बाकी शरीर कुठेही जमिनीला लागता कामा नये, अशा प्रकारे हा सूर्यनमस्कार आहे. असं सगळं सोशल वर्क चालू असताना मध्येच काय झालं, माझ्या घराण्यात म्हणजे माझी आई खरं ॲक्टर असं म्हणायला पाहिजे, कारण कोणी यायचं त्याची हुबेहूब नक्कल करायची आणि ते गुण माझ्यात थोडेसे उतरले असावेत असं मला वाटतं. आणि म्हणून मी ॲक्टिंगमध्ये म्हणजे असा प्रसंग घडला की त्याच्यात मी जॉईन झाले आणि तिथे मी ॲक्टर म्हणून ॲक्टिंग करायला लागले. आणि थोडंफार तसं केलेलं आहे मी, बऱ्याच सिरियलमध्ये वगैरे कामं केलेली आहेत आणि तसं माझं प्रसिद्ध आहे. आता सध्या करोनापासून सगळं थांबलेलं आहे, त्याच्या आधी मी खूप काय काय केलं. आणि असं माझं जीवन चालू असताना मी तर एकतर मी पार्ल्यात राहते. पार्लं म्हटल्यानंतर सगळ्या सांस्कृतिक संस्था, मुख्य म्हणजे लोकमान्य सेवा संघ हे मुख्य असं सेंटर आहे की तिथे आत्ता जस्ट नरेंद्र मोदीसुद्धा येऊन गेले आमच्या मंडळाला भेट द्यायला. अशी प्रसिद्ध ती मंडळ आहे. आणि मी सखी, सोबती आणि स्त्री शाखा, लोकमान्य सेवा संघ ह्या सगळ्यात मेंबर आहे आणि सोशल ॲक्टिव्हिटी करते. आणि पार्लं हे असं आहे की बऱ्याच संस्था आहेत, तिथे ॲक्टिव्हिटी चालूच असतात. तर टिळक मंदिरात मानसी आपटे म्हणून आहेत आमच्या मॅडम, त्यांनी डान्स फॉर हेल्थ, म्हणजे ते हेल्थ म्हणजे हेल्थ म्हटल्यानंतर मी हेल्थचंच आहे, त्यामुळे मी लगेच त्यांना जॉईन झाले आणि आता डान्स क्लासेस आमचे चालू आहेत, तर ते डान्स करते आता मी.
टिळक मंदिराची शाखा आहे एक नागरिक दक्षता म्हणून, नागरिक दक्षता शाखा. त्या शाखेची मी मेंबर आहे. आम्हीच ती निर्माण केलेली आहे आणि त्या शाखेमधनं आम्ही प्लॅस्टिकला बंदी घालतो. आम्ही टर्न बाय टर्न मार्केटमध्ये फिरतो. आम्ही 10, 15, 20 जण आहोत. पुरुष पण आहेत आमच्याबरोबर. आणि आम्ही ते नागरिक दक्षता शाखेतर्फे प्लॅस्टिक, मुख्य म्हणजे मुद्दा आमचा प्लॅस्टिकवरच आहे. आणि प्लॅस्टिक हे जे भैये लोक वगैरे वापरतात ना, कोणाला प्लॅस्टिकची पिशवी दिली की ती काढून घेतो, त्याला आम्ही कॉटनची पिशवी देतो. आम्ही त्या पिशव्या आमच्याबरोबर घेऊन पण जातो. तुम्ही ही पिशवी आम्हाला द्या, ही तुम्ही वापरा, असं करून आम्ही त्यांना पिशव्या पण देतो. आणि ह्या योगे आम्ही ते प्लॅस्टिकवर बंदी घातलेली आहे. आणि आता पार्ल्यात बरीच जागरूकता झालेली आहे. ठराविक काही भैयेच वापरतात, पण बहुतेकांनी आमचं अनुकरण केलेलं आहे की प्लॅस्टिक नाही वापरायचं म्हणून. म्हणजे वापरलं तरी ते ठीक जाड असतं ना ते वापरायचं, पातळ प्लॅस्टिक नाही वापरायचं. अशा प्रकारे आम्ही ते अभियान चालवतो, स्वच्छता अभियान. तसंच मार्केटमध्ये झाडू घेऊन आम्ही कचरासुद्धा काढतो की ते भाजीवाल्यांना सांगायला सांगतो, इथे कचरा टाकायचा नाही. आम्ही उचलून त्याच्या ह्याच्यात ठेवतो. आणि अशा प्रकारे आमचं मार्केट पण स्वच्छ झालेलं आहे. पार्ल्यात पुष्कळ संस्था असल्यामुळे मी ॲक्टिव्ह तर आहे आणि मला बिझी राहायला आवडतं. मला असं आळस करायला वगैरे आवडत नाही. मी दररोज 2 जिने चढून उतरून खाली जाते चालत. जमलं तर उशीर झाला, जाताना बहुतेक रिक्षाने जाते, पण येताना हळूहळू चालत येते. भाजी फळं बिळं काय खरेदी करत करत येते. असं माझा हा दैनंदिन चाललेलं असतं. पण मी ॲक्टिव्ह असते. लोक म्हणतात, तू, माझ्या मैत्रिणी भेटतात, अगं रोज कुठे जातेस? पण मी रोज जाते, काही ना काही चालू असतं. आता सध्या डान्स फॉर हेल्थ चालू आहे, त्याची प्रॅक्टिस असते. नंतर ॲक्युप्रेशरचं पण मी करते. मुलं म्हणजे कुठे जर एखाद्याला बरं वगैरे नसेल, मी जिथे जाते तिथे सोशल वर्क तर करतेच करते. कारण कुठेही कोणालाही बरं नसतं आणि सगळ्यांना माहिती झाल्यामुळे, अगं सीमा जरा बघ ना, मला हे असं होतं, मग मी काय करायचं, असं विचारल्यानंतर माझं मग सल्ला देणं वगैरे असं चालू असतं. ट्रीटमेंट पण घ्यायला येतात माझ्याकडे माझ्या मैत्रिणीसुद्धा, तर मी त्यांना ट्रीटमेंट पण देते. पण मैत्रिणींच्यात वगैरे व्यवहार नाही, प्रेम. माझं प्लस एक सगळ्यांना सांगणं असं आहे, सांगणं म्हणजे असं की ज्या महिला एकट्या राहतात त्यांनी घरात बसून कुढत बसू नये ना, बाहेर पडावं. कोणाला काय मदत लागली तर ती करावी. आणि मला तसं आवडतं मदत करायला, म्हणून मी स्वतः जाते, बाहेर पडते. कोणाला काही असेल मदत लागली तर ती करावी. आणि मी तुम्हाला पण आवर्जून सांगते की तुम्ही बाहेर पडा, मग तुम्हाला तुमची गरज कोणाला तरी लागणारच, तर ती तुम्ही करा ना.
ते करू शकता तुम्ही. घरात बसून काय होणार आहे हो? घरात बसून काही होत नाही आहे. आपली तब्येत पण चांगली राहते, आपण आनंदी राहतो. समोरची व्यक्ती जर हसत असेल तर आपण पण हसू शकतो ना. त्यामुळे आपण बाहेर पडायचं आणि एकमेकांचं देवाणघेवाण चालू ठेवायची. हेच मला तुमचं सांगणं आहे आणि सगळ्यांच्या उपयोगाला पडा.